पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया.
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 धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
पवित्र मिस्सा बलिदानाची प्रार्थना प्रभूमध्ये सामर्थ्यवान होण्याचा मार्ग आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
माता मरिया अनेक वेळी अनेक संत लोकांना प्रकट होऊन त्या पवित्र मिस्साकडे त्यांना वळवून घेण्याचा प्रेरणा दिली आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
परमेश्वराचा अनेक वेळी प्रकटीकरण मिळालेले एक संत आहे संत Juliana. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
हे जुलियाना हे अ, बेल्जियम येथे लीज म्हणून एक डायोसिस आहे, इकडचं एक साधी स्त्री आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
जुलियानाच्या जीवनामध्ये अनेक वेळी प्रकट परमेश्वर प्रकट झाले. तिला अनेक वेळी सांगितलं साक्रमेंताकडे लोकांना वळवून घेण्याचं. हालेलुया.
हालेलुया.
तिला भरपूर प्रकटीकरण मिळालेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, बरोबर त्या काळामध्येच आपण पाहतो की इटलीमध्ये बोल्सानियो नावाच्या ठिकाणी एक फादर जाऊन मिस्सा बलिदान अर्पण करत होते. हालेलुया.
हालेलुया.
फादरांनी भाकर हातामध्ये घेतली, हे माझे शरीर आहे म्हणून सांगत आहे. फादरांच्या मनामध्ये एक शंका, कधीतरी असं शंका येत आहे फादरांच्या मनामध्ये. तरी त्या दिवशी फादरांनी येशूलाच विचारलं, खरोखर तू इकडे आहेस का? हालेलुया.
हालेलुया.
प्रियानो, फादर मिसा करता करता हातामध्ये आहे त्या भाकर, त्यातून रक्त वाहायला चालू झाले. हालेलुया.
हालेलुया.
हे जे कपडा आहे याला कॉर्पोरल म्हणतो. हालेलुया.
हालेलुया.
या पवित्र कपड्यावरती हे या रक्त पडले. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
फादरांना कळालं नाही आता काय करायचं आहे. फादरांनी ते पवित्र कपडा तिथेच ठेवले आणि बिशप स्वामीला कळवले. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
लगेच बिशप स्वामी त्या ठिकाणी पोहोचले आणि अ, बिशप स्वामीने हे सर्व गोष्टी पाहिले. त्यांनी त्या पवित्र ख्रिस्त शरीर सांभाळून घेतले. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
तिकडे तेव्हा आर्च डीकन म्हणून एक फादर होते. ते फादरांचं नाव, फादर नंतर पोप झाले. हालेलुया.
हालेलुया.
त्यांचं नाव आहे अर्बन फोर. हालेलुया.
हालेलुया.
हे अर्बन फोर बिशप स्वामीने त्यानंतर अ, त्या- पोप साहेबांनी नंतर ना युनिव्हर्सल चर्चमध्ये ख्रिस्त शरीराचा सण म्हणून या सण जाहीर केला. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
जुलियानाला प्रभू सांगत होते, सुरू करा. फक्त लीज या डायोसिस मध्ये सुरुवातीला ही प्रार्थना चालू झाली होती. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
नंतर युनिव्हर्सल चर्च मध्ये हे आहे, आपण सर्व लोक जाणायचं, तुम्ही सगळे लोक जाणायचं. हालेलुया.
हालेलुया.
प्रभूच्या मनामध्ये एक गोष्ट असेल तर प्रभू ते पूर्ण करणार. प्रभूने काहीतरी चालू केलं असेल तर ते पूर्ण होणार. हालेलुया.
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 म्हणून प्रभूच्या मनामध्ये असलेले एक स्वप्न होता, युनिव्हर्सल चर्च मध्ये एक सोलमनिटीचा दिवस म्हणून या प्रार्थनेचा दिवस ठेवायचं. हालेलुया.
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 धन्यवाद येशू.
धन्यवाद हालेलुया.
हालेलुया. म्हणून देवाचे वचन आपल्याला सांगत आहे, शैतानाच्या विरुद्ध तुम्हाला उभा राहायचं असेल तर तुम्ही प्रभूमध्ये सामर्थ्यवान होत राहा. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
पवित्र मिसा बलिदानाचा, पवित्र साक्रमेंटाचे सण जेव्हा पोप साहेबांनी जाहीर केलं, ते पोप साहेब बिचारा जास्त वर्ष जगले नाही. हालेलुया.
हालेलुया.
कदाचित परमेश्वराने फक्त एवढ्या एका कार्यासाठी त्यांना पोप बनवलं. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
पोप साहेबांनी सांगितलं, हे जे सण आहे ते कशासाठी आहे? पहिले मुद्दा, लोकांचा विश्वास वाढवण्यासाठी. हालेलुया.
हालेलुया.
दुसरी गोष्ट पोप साहेबांनी सांगितलं, हालेलुया, लोकांचा विश्वास जसे वाढत आहे तसे लोक प्रभूमध्ये बलवान होत वाढणे गरजेचं आहे.
हालेलुया.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद हालेलुया.
हालेलुया. त्यासाठी पुण्याईमध्ये वाढायला पाहिजे. Grow in the virtues. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
पहिले मुद्दा आहे विश्वासामध्ये वाढ. हालेलुया.
हालेलुया.
दुसरी मुद्दा आहे व्हर्च्यूस मध्ये, पुण्याईमध्ये वाढत जाणे. म्हणून प्रियानो, आपल्या आयुष्यामध्ये आपण देवाला धन्यवाद देऊया. ख्रिस्त शरीराच्या जवळचा अनुभव देव आपल्याला देत आहे. Praise the Lord.
हालेलुया.
Hallelujah.
ख्रिस्त शरीराद्वारे आपल्या जेवढे वाढ करता येते तेवढे वाढ आपण करून घेऊ बंधू भगिनीनो. म्हणून प्रभूमध्ये वाढत गेल्यावर शैतान हारणार. तर पुढे वाचा.
सैतानाच्या डावपेचापुढे तुम्हाला टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्रसामग्री धारण करा.
हालेलुया.
Hallelujah.
देवाचा शस्त्र सामग्री आपण धारण करायला पाहिजे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
पवित्र मिस्साच्या संबंधामध्ये असलेल्या ख्रिस्त मंडळीचा तिसरा विचार आहे. हालेलुया.
हालेलुया.
पहिले विश्वास वाढणे, दुसरा पुण्याईमध्ये वाढ करणे आणि ख्रिस्त मंडळीचा तिसरा विचार असे आहे की पवित्र मिस्सा बलिदानाच्या विरुद्ध अनेक लोक इकडे तिकडे निंदा करतायत. हालेलुया. मिस्साच्या विरुद्ध बडबडणारे लोक आहेत, निंदा करणारे लोक आहेत. हालेलुया.
हालेलुया.
तुम्हाला माहिती असेल, केरळमध्ये एका चर्चमध्ये भाकरीमध्ये येशूचा चेहरा उमटून आला मिस्सा प्रार्थना चालू असताना. हालेलुया.
हालेलुया.
केरळमध्ये माझ्या पॅरिसच्या अगदी शेजारच्या चर्च, प्रेज the Lord, आमच्या हद्दीवर असलेले जे चर्च आहे, हालेलुया, त्या चर्चमध्ये देवाने हे मोठा चमत्कार केलेला आहे.
Praise the हालेलुया.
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 येशूचा चेहरा तिकडे उमटले. हालेलुया.
हालेलुया.
अनेक लोकांनी प्रश्न विचारलं, त्याचं कारण काही आहे. हालेलुया.
हालेलुया.
तेव्हा तिकडे एका ज्या फादर मिस्सा करताना ही घटना झाली, त्या फादरांच्याकडे कोणतरी पत्रकारांनी प्रश्न विचारताना फादरनी बोलले की आमच्या शेजारी असलेले दुसरे एक चर्च आहे, त्या चर्चमध्ये कोणतरी ख्रिस्ती कॅथोलिक चर्च सोडून गेलेले एक माणूस, त्या माणसाने चर्चच्या बाहेर उभं राहून तिकडे लोकांना गोळा करून त्यांना काहीतरी बोलत होते. ख्रिस्ती लोक मटण घरी घेऊन जाऊन खातात आणि त्याच्या अगोदर ख्रिस्त शरीर खाऊन घरी घरी जातात. हालेलुया.
हालेलुया.
म्हणजे हे पण मटण ते पण मटण असा प्रकारे वर ख्रिस्त शरीराची निंदा करत कोणतरी एक शब्द तिकडे बोलले आणि त्यांनी ख्रिस्त शरीराच्या उपस्थितीच्या संबंधामध्ये यामध्ये ख्रिस्त आहे का या उपस्थितीबद्दल त्यांनी निंदा करत तिथे शेजारच्या चर्चमध्ये बोलले. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
स्वतः देवानी त्या माणसाला आणि पूर्ण दुनियाला उत्तर देण्यासाठी देवानी स्वतः हे काम केलं. हालेलुया.
Hallelujah.
परमपवित्र संस्काराला
नेहमी आराधना, स्तुती आणि गौरव असो.
अनेक वर्ष झाले ही भाकर अजून जसे होते तसे आहे. या पॅरिशमध्ये रोममध्ये नेलं, त्याच्या स्टडीवर करून परत तिथे आणून ठेवलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
सिस्टर, आपण पुढच्या वाचन अजून ऐकूया. पत्र सहावा अध्याय.
कारण आपले झगडणे रक्तमांसाबरोबर नव्हे,
आपले झगडणे रक्त मांसाबरोबर नव्हे,
तर सत्तांबरोबर.
जे सत्ता आज मी तुम्हाला बोललो. हालेलुया. धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
दुष्ट शक्तीने जे काही तयार करून ठेवलेलं आहे तिथे कोणाला घुसूच देत नाही. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
कोणतरी मध्यस्थी प्रार्थना करताना वगैरे ती शक्ती तिकडे उतरून येत आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
म्हणून आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये रोसरी प्रार्थना, भक्तीचा मार्ग, विश्वासाचं जीवन, वेळेवर कुमसार होणे, या सर्व गोष्टी आपल्या घरी होत आपण आपल्या विश्वासामध्ये पुढे वाढत वाढत जाऊया.
मी गोराई चर्चमधून आलेले आहे, होली मेजाई चर्चमधून आलेले आहे. मी माझी साक्षी सांगते. मला चोवीस वर्ष झाले संधिवाताचा त्रास, भरपूर त्रास होता. मला चालता येत नव्हतं, मला काय काम करता येत नव्हतं, कारण मी आपला धंदा मावऱ्याचा होता, बर्फामध्ये हात घालायचा होता. भरपूर मला डॉक्टर सांगितले की तू बर्फाचं काम करू नकोस, पण तरी पण मी करायची. भरपूर औषध केलं, मला ते औषध खायला पण कंटाळा यायचा, भरपूर संताप यायचा त्या औषध घेतलं की. मग मी हररोज चर्चमध्ये, संडेला चर्चमध्ये जायची. चर्चमधून मी भरपूर प्रार्थना करायची, माझा विश्वास होता. मग मी एक एकदा चर्चमध्ये अशी वरदान बोलली की परमेश्वरा, तू सर्वांना बरं करतेस, तू मला का नाही बरं करस, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवते. मग एकदा फादर बेनी आपल्या गोराईमध्ये रिट्रीट चालू होती, त्या रिट्रीटमध्ये बघितलं आणि बेनी फादरचे व्हिडिओ व्हिडिओ बघताना मला असं वाटलं की एवढे चमत्कार होतात, म्हणजे ते आपल्या आपल्यासाठी चमत्कार आहेत, आपला विश्वास. मी बेनी फादरचे व्हिडिओ बघायची आणि त्या व्हिडिओद्वारे मायावारीची प्रार्थना बोलायची. मग एकदा असं वाटलं की मला का बरं करत नाही, मी एवढं औषध पण खाते, प्रार्थना पण करते. तर मला एक दिवस असं झालं की तू प्रार्थना करता करता माझा एक पाय दुखत होता, तो अचानक मला असं वाटलं की कोणी तो खेचला, पण मला विश्वास झाला की माझ्या हातापायाची सूज, संधिवाताचा त्रास भरपूर असतो, पण ते येशूला काही शक्य नाही. आपली मायाळू कुमारीची प्रार्थना, आपली Amala Ashramचं प्रार्थना एवढी पॉवरफुल आहे, पण आपला विश्वास नाही, आपला विश्वास कुठे ना कुठे डगमगतो आहे. पण मी एवढी एवढा विश्वास करते की खरोखर त्या Amala Ashramमध्ये काहीतरी आहे की इथून माणसं बरी होऊन जातात. तो साधा व्हिडिओ तरी मी माझ्या घरी व्हिडिओ तरी बघितला ना तरी मला स्पर्श होतेच. तसाच मी दुसरी साक्षी देते. माझ्या मुलावर, मुल, माझी दोन मुलं आहेत. मी एवढी प्रार्थना करायची माझ्या मुलांसाठी की त्यांचं कुठेतरी चांगलं होऊ दे. हमेशा माझी मुलं जायची, तिथून परत यायची, काय म-, प्रार्थनेची प्रार्थना करून जायची तरी पण त्यांचं काम होत नव्हतं. पण माझा विश्वास होता की नाही, ते बरोबर जे तू स्वीकारशील तेच तुला भेटेल, परमेश्वराने कुठे ना कुठे तुला शोधून ठेवलेलंच आहे, तेच काम तुला भेटेल. आणि आमचा विश्वास, माझ्या मुलाचा भरपूर विश्वास आहे येशूवर. तो हमेशा आम्हाला बायबलमधलं सगळं सांगत असतो. मी येशूकडे प्रार्थना करते की माझ्या मुलाचा, दोन्ही मुलांचा विश्वास, Amala Ashram मी पहिल्यांदा आले इथे, अ, पण मला भरपूर विश्वास की ती मी घरी जाणार आहे. आणि माझ्या मुलांना त्या विश्वासाने माझ्या दोन्ही मुलांना चांगली कामं भेटली, ते बाहेरगावी काम करतात आणि आम्ही दोघं नवरा बायको इथे त्यांच्यासाठी प्रार्थना करे Amala Ashramमध्ये आलेले आहेत की त्यांना अजून विश्वास त्यांचा वाढव. आणि मी बेनी फादरचे आभार मानते, अ, फा-, सिस्टरनीचे आभार मानते, कारण त्या भरपूर प्रार्थना करतात आपल्यासाठी. Thank you.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
अनेक लोक ज्यांच्या डोळ्याच्या आजूबाजूला दुखणे आहे, डोकेदुखीचा प्रकार पण असू शकत आहे, ज्या त्रासातून जाणारी अनेक लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. आज मीडियाद्वारे देवाचे वचन ऐकणाऱ्या लोकांमध्ये काही तरुण मुली मुलांना परमेश्वराच्या सेवा करण्यासाठी प्रभू दान देत आहे. विशेष प्रकारे अनेक मुलांना फादर बनण्यासाठी, देवाच्या मळ्यामध्ये देवासाठी सेवा करण्यासाठी परमेश्वर पाचारण देत आहे. आज देवाचे वचन ऐकणाऱ्या अनेक लेकरांना परमेश्वर खूप मोठा आनंद त्यांच्या हृदयामध्ये देत आहे. या जगातील गोष्टींपासून मिळणाऱ्या आनंदाहून अनेक पटीने श्रेष्ठ असलेल्या आनंद आहे ख्रिस्ताबरोबर दुःख सहन करताना आपल्याला मिळणारा आनंद.
डाऊन सिंड्रोम असलेल्या तीन लहान लेकरांना पवित्र आत्मा आज स्पर्श करत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.
आमेन.